येता येता कमी झालं म्हणजे इकडे मारतो.
नमस्कार, Satya News eighteen मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण भीमटेकडी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिन या ठिकाणी आज साजरा होत आहे. Amravati जिल्ह्यातील लाखो अनुयायी लाखो अनुयायी या ठिकाणी येत आहेत आणि तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी ईव्हीएम विरोधात जो घोटाळा झाला, ईव्हीएम विरोधात जो स्कॅम दिलेला आहे, संपूर्ण भारतामध्ये घोटाळा म्हणून ते महायुती सरकार सत्तेमध्ये आलेलं आहे. या विरोधात बाळासाहेब आंबेडकर यांनी स्वाक्षरी मोहीम राबवलेली आहे ईव्हीएमच्या विरोधामध्ये. त्यांचे काही पदाधिकारी आपल्या सोबत आहेत. सर, काय सांगाल, कशा प्रकारे मोहीम चालू आहे आणि काय सांगाल?
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर अ, वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष आहेत. होऊ घातलेल्या झालेल्या विधानसभेच्या अ, अनुषंगाने जो जनतेचा एक रोष निर्माण झालेला होता, ईव्हीएमच्या विरोधामध्ये अ, लोकांमध्ये जे संभ्रम निर्माण झाला होता, त्याची एक खबरदारी म्हणून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या निवडणूक आयोगावर निपक्षपाती पाती निवडणुका घेतलेल्या नाही. एक द्वेष भावनेतून एक कलह निर्माण समाजामध्ये निर्माण झालेला आहे. त्यामुळे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून अख्ख्या महाराष्ट्रभर एक स्वाक्षरी मोहीम एक घेतलेली आहे. त्या साक्षर स्वाक्षरी अ, म- मध्ये मोहिमेमध्ये आम्ही एक वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता म्हणून याच्यात सामील होऊन मी आजपर्यंत काल कालपासून या मोहिमेला सुरुवात केलेली आहे आणि दोन तीन हजार लोकांनी आजपर्यंत सह्या दिलेल्या आहेत आणि यापुढे आम्ही सोळा तारखेपर्यंत ही मोहीम चालू ठेवणार आहोत. धन्यवाद. जय भीम.
धन्यवाद. हे होते आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी डोंगरे सर. अशाच न्यूज आणि अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.